नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi तुमचं सर्वांचं वीकली चार्ट अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खूप जास्त इम्पॉर्टंट असणार आहे, कारण तुम्ही एक लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल, तुम्ही म्युच्युअल फंड इन्व्हेस्टर असाल आणि तुम्हाला मार्केटवरचा तुमचा व्ह्यू क्लिअर करायचा असेल, येणाऱ्या दिवसात मार्केट कुठल्या लेवलपर्यंत हायर साईडला जाऊ शकतं किंवा मार्केटमध्ये जर येणाऱ्या दिवसात सेलिंग येणार असेल तर हे सेलिंग देखील कुठल्या लेवलवरून येऊ शकतं, याचं इन डेप्थ अनालिसिस मी तुम्हाला चार्टच्या साहाय्यानं समजावून सांगणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पाठीमागच्या काही दिवसापासून फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरचं इंडियन इक्विटी मार्केटमधलं सेलिंग तुम्हाला थांबताना दिसून आलंय आणि त्यानंतर पाठीमागच्या एक महिन्यामध्ये म्हणजे मार्च महिन्यामध्ये तुम्ही मार्केटमध्ये कशा पद्धतीचा जबरदस्त पुलबॅक आला आहे बघितलं आहे. जवळपास निफ्टी इंडेक्समध्ये 5% रॅली जबरदस्त येताना दिसून आले. मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरचं नेट बाईंगचा जर आकडा बघितला तर तो फक्त 2000 कोटीच्या आसपास आहे, पण मार्केटमध्ये जो पुलबॅक आलाय ना हा जवळपास 1300 पॉईंट पेक्षा जास्तीचा आहे. मित्रांनो, ही पॉवर आहे स्मार्ट मनीची, हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मार्केटवर, त्याचबरोबर तुमच्या पर्सनल फायनान्सवरती, तुमच्या इन्व्हेस्टमेंटवरती इम्पॅक्ट करणारा एक खूप मोठा इव्हेंट या आठवड्यामध्ये ड्यू असलेला दिसून येतोय, तो म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प रेसिप्रोकल टॅरिफ्स जे आहेत ते लावण्याचा परत एकदा प्लॅन करत आहेत आणि याचा इम्पॅक्ट मार्केटवर होणं डेफिनेटली अपेक्षित आहे. पाठीमागच्या 3 ट्रेडिंग सेशन पासून Nifty index, bank Nifty index, त्याचबरोबर इंडियाचं ब्रॉडर इंडेक्स जर बघायचं झालं तर तो एका छोट्या रेंजमध्ये ट्रेड करत असल्याला दिसून येतोय आणि मला वाटतं की येणाऱ्या दिवसात ही जी लेवल आहे खूप इम्पॉर्टंट असणार आहे. ह्या लेवलच्या हायर साईडला जर मार्केट निघालं तर डेफिनेटली तुम्हाला एक चांगला बुल्सचा मार्केटवर कंट्रोल होताना दिसून येईल. जर मार्केटला ही लेवल होल्ड नाही करता आली तर मे बी मार्केटमध्ये एक पॅनिक क्रिएट होऊ शकतं आणि मार्केट परत एकदा बॉटमकडे जाण्याचा प्रयत्न करू शकतं. मित्रांनो, 2 एप्रिल ही तारीख महत्वाची आहे, ती तुम्हाला नोंद करून ठेवावं लागणार आहे, कारण याच दिवशी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प रेसिप्रोकल टॅरिफची घोषणा करणार आहेत आणि यामुळं ट्रेड वॉर एक्सटेंड होण्याची रिस्क तयार झाली आहे आणि याचमुळं अमेरिकेचं मार्केट असेल, भारताच्या मार्केटमध्ये एक जोरदार सेल ऑफ जो आहे तो पाठीमागच्या काही ट्रेडिंग सेशनला होताना दिसून आलाय. पण मित्रांनो, प्रश्न असा आहे की टॅरिफ्स लावण्याची घोषणा केली, यामुळं मार्केटमध्ये पॅनिक क्रिएट होणं आणि यामुळं मार्केटमध्ये जोरदार सेलिंग येणं ही एक नॅचरल गोष्ट आहे. पण मित्रांनो, एक्झॅक्ट कुठल्या सेक्टरवरती ह्याचा इम्पॅक्ट होणार आहे? खरंच भारताची अर्थव्यवस्था इतकी कमकुवत आहे का? अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी एखाद्या वस्तू आणि सेवेवरती टॅरिफ्स लावले आणि त्यामुळे इंडियन इक्विटी मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग होणं, तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून सांगायला विसरू नका. मित्रांनो, असं म्हटलं जात डेटा आहे मित्रांनो, भारत आणि अमेरिकेचा जर अनालिसिस केलं तुम्ही विशेषतः ट्रेड सरप्लसचा, तर आपला अमेरिकेसोबत खूप मोठा काय ट्रेड सरप्लस नाहीये.
ट्रेड सरप्लस जास्त नसल्यामुळं भारताच्या अर्थव्यवस्थेवरती, भारताच्या ट्रेडवरती खूप मोठा परिणाम होईल असं मला वाटत नाहीये. हा मित्रांनो, भारताचा जर विचार केला तर आपलं IT sector खूप महत्वाचं आहे. खूप मोठी एक्सपोर्ट जे आहे ते अमेरिकेला होते. पण मित्रांनो, आपल्या देशातून जे IT सेक्टरचं जे प्रचंड मोठं अमेरिकेमध्ये एक्सपोजर आहे हे हाय ऑफशोरिंग थिकनेसचं आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि त्यामुळे हे सेक्टर रिलेटिव्ह सेफ आहे असं म्हटलं होतं. पण मित्रांनो, दोन सेक्टर आहेत जे मोठं रिस्क ऑन असलेले दिसून येतील. एक आहे फार्मा सेक्टर आणि दुसरं आहे ऑटोमोबाईल सेक्टर. भारताचा जवळपास $8 बिलियन फार्माचं एक्सपोर्ट अमेरिकेला होतं. त्याचबरोबर ऑटो कंपोनंटचा जर विचार केला तर भारत फोर्ज असेल, मदरसन सुमी असेल, यासारख्या कंपन्यांच्या मार्जिनवरती डेफिनेटली इम्पॅक्ट येण्याची रिस्क जे आहे ह्या रेसिप्रो टॅरिफ्समुळे असलेली तुम्हाला दिसून येते. त्याचबरोबर मित्रांनो, टेक्स्टाईल आणि इंजिनिअरिंग सेक्टर हे देखील या ठिकाणी हर्ट होण्याची रिस्क आहे, कारण भारतातून खूप मोठ्या प्रमाणात टेक्स्टाईल असेल, गारमेंट असेल, इंजिनिअरिंग गुड्सचा आपण अमेरिकेला एक्सपोर्ट करतो आणि अमेरिका हा आपल्यासाठी खूप मोठा या उत्पादनासाठी ग्राहक आहे आणि या सेक्टरवर मात्र डेफिनेटली खूप मोठा मार बसण्याची रिस्क आहे. मित्रांनो, इंडियन इकॉनॉमीचा जर विचार केला तर इंडियन इकॉनॉमी खूप स्ट्रॉंग आहे हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि आपली अर्थव्यवस्था जी आहे ती एक्सपोर्टवर अवलंबून असणारी अर्थव्यवस्था नाहीये. आपली अर्थव्यवस्था ही डोमेस्टिक कन्झम्पशनच्या थीमवर अवलंबून असणारी आहे. मित्रांनो, येणाऱ्या दिवसामध्ये रिझर्व्ह बँकेचं रेट कटची पॉलिसी कसे असेल, इन्फ्लेशनचा डेटा कसा असेल, गव्हर्नमेंटचं इन्फ्रास्ट्रक्चर स्पेंडिंग कसं असेल, यानुसार मार्केटचा की मोमेंटम जो आहे तो ड्राईव्ह होणं आपल्याला अपेक्षित आहे. पाठीमागच्या काही दिवसापासून foreign institutional investor Indian equity मार्केटमध्ये बाईंग करत आहेत, हे एक आपल्यासाठी पॉझिटिव्ह साईन आहे आपण असं म्हणू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, चायना प्लसची ऑपॉर्च्युनिटी जी आहे ती इंडियाला चालवून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. मित्रांनो, फ्रायडेच्या ट्रेडिंग सेशनला जर बघायचं झालं तर अमेरिकन इक्विटी मार्केटमध्ये खूप जोरदार तबाही दिसून आली आहे. अमेरिकेचा ब्रॉडर इंडेक्स nifty 500 जो आहे S&P 500 मध्ये तब्बल 2% सेल ऑफ आहे. नॅसडॅक इंडेक्स ऑलमोस्ट 2.5%पेक्षा जास्त रेडमध्ये क्लोज होताना दिसून आलाय. मित्रांनो, ह्याच्या पाठीमागे सर्वात महत्वाचं कारण आहे अमेरिकेतील गुंतवणूकदार जे आहेत ते US government बॉन्डमध्ये गुंतवणूक करणं सुरक्षित मानत आहेत आणि याचमुळे हे सेलिंग आलंय. अमेरिकेमध्ये महागाई कंटिन्यू वाढत आहे, पण त्या महागाईच्या बरोबर कन्झम्पशनमध्ये बिलकुल वाढ होत नाहीये. त्याचबरोबर अमेरिकेमध्ये ग्रोथ देखील होत नाहीये. मित्रांनो, यामुळं स्टॅगफ्लेशनची कंडिशन तयार होते आणि ही जी महागाई वाढते आणि दुसऱ्या बाजूला ग्रोथ नाहीये, यामुळं अर्थव्यवस्थेमध्ये मोठे चॅलेंजेस तयार होण्याची रिस्क आहे. त्याचबरोबर अमेरिकेची जी पॉलिसी सुरू आहे सध्याला, टॅरिफ्स वॉरच्या संदर्भात किंवा अग्रेसिव्ह टॅरिफ्सच्या संदर्भात, यामुळं अमेरिकेमध्ये खूप मोठी अनिश्चितता आहे आणि ही अनिश्चितता अमेरिकेबरोबर बाकीच्या युरोपियन कंट्री, एमर्जिंग मार्केटमध्ये देखील एक्सपांड होत असलेले दिसून येते आणि यामुळं अमेरिकेतील कंझ्युमरचा कॉन्फिडन्स डाऊन होतोय. मित्रांनो, दुसऱ्या बाजूला ज्या ज्या वेळेला ग्लोबल इक्विटी मार्केटमध्ये अनसर्टनिटी तयार होते त्यावेळेला डेफिनेटली गोल्ड इन्व्हेस्टमेंटसाठी एक सेफ हेवन म्हणून बघितलं जातं. आणि कालच मित्रांनो गोल्डमध्ये तब्बल 1100 रुपयांची वाढ होऊन 10 ग्रॅम गोल्डसाठी सोन्याचा रेट आता 92,150 रुपयाला पोहोचलेला आहे. मित्रांनो, सध्या गोल्ड ऑल टाइम हायला ट्रेड करत आहे आणि तुम्ही FY25चा जर विचार केला तर 1 एप्रिल 2024 मध्ये सोन्याचा दर 68,420 रुपये होता, तो आता 23,730 रुपयांनी वाढून म्हणजे जवळपास 35% वाढ पाठीमागच्या एका वित्त वर्षामध्ये झालेली तुम्हाला दिसून येते. त्याचा अर्थ क्लिअर आहे मित्रांनो, इक्विटीशी तुलना करता गोल्ड डेफिनेटली पूर्ण अक्रॉस the gold ग्लोबमध्ये out performance करत असलेलं तुम्हाला क्लिअरली दिसून येते. याचा अर्थ क्लिअर आहे मित्रांनो, अजून देखील सोन्याचे दर वाढत आहेत आणि येणाऱ्या दिवसामध्ये डेफिनेटली मित्रांनो गोल्ड 1 लाखाला क्रॉस करणार आहे. ऑलरेडी सिल्वरनं 1 लाखाला क्रॉस केला आहे. बिटकॉइन ज्याला डिजिटल करन्सी असं म्हटलं जातं त्यानं देखील 1 लाखाला क्रॉस केला आहे. मित्रांनो, आता नंबर सोन्याचा आहे हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, तुम्ही तुमच्या प्रत्येकाच्या पोर्टफोलिओमध्ये जरूर गोल्ड ETF हे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीनं असणं गरजेचं आहे, कारण हे जे असेट क्लास आहे हे खूप इम्पॉर्टंट आहे. हे एक डिफेन्सिव्ह असेट क्लास आहे. ज्या ज्या वेळेला ग्लोबल मार्केटमध्ये मॅक्रो इकॉनॉमीमध्ये अनस्टेबिलिटी तयार होते त्यावेळेला तुमच्या इन्व्हेस्टमेंटला हेज करण्याचं काम कोण करत असेल तर ते गोल्ड करतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे मला वाटतं की तुम्ही प्रत्येकाने तुमच्या पोर्टफोलिओमध्ये गोल्ड ETF add केलं पाहिजे किंवा गोल्ड म्युच्युअल फंड देखील ऍड करू शकता. मित्रांनो, तुम्हाला लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने जर इन्व्हेस्टमेंट करायचा तुम्ही विचार करत असाल, तुमच्यासाठी एक बेस्ट म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ डिझाईन करायचा असेल तर तुम्ही मला दिलेल्या नंबरला कधीही संपर्क करू शकता. तुम्हाला या संदर्भात पूर्ण डिटेलमध्ये मार्गदर्शन केलं जाईल. मित्रांनो, गोल्डमध्ये जी जबरदस्त तेजी सुरू आहे त्या तेजीच्या पाठीमागं अमेरिकेतील ट्रेड वॉर जबाबदार आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि सध्या स्पॉट मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गोल्डमध्ये बाईंग सुरू असल्याचं दिसून येते. इव्हन सिल्वर देखील मित्रांनो 1300 रुपयानं वाढून 1,03,000ला पोहोचल्याला दिसून येते. मित्रांनो, येणाऱ्या दिवसाचा जर विचार केला तर नक्कीच मित्रांनो ह्याचा मार्केटवरती खूप मोठा इम्पॅक्ट जो आहे तो आपल्याला होणं अपेक्षित आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, मी तुम्हाला फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरचा थोडाफार डेटा दाखवतो. मित्रांनो, फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरनं 20 मार्च पासून इंडियन इक्विटी मार्केटमध्ये बाईंगला सुरुवात केली. 20 मार्च ते 27 मार्च दरम्यान त्यांनी दररोज इंडियन इक्विटी मार्केटमध्ये बाईंग केलंय.
त्यानंतर 28 मार्चला परत एकदा त्यांचा सेलिंगचा आकडा 4352 कोटी रुपयाचा येताना दिसून आलाय. मित्रांनो, मंथली बेसिसवर जर FIचा तुम्ही डेटा काळजीपूर्वक बघितला तर ऑक्टोबर 2024 मध्ये फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरनं इंडियन इक्विटी मार्केटवरती बेरिश व्ह्यू ठेवायला सुरू केलं. त्यानंतर मार्केटमध्ये सलग 6 महिने ते नेट सेलर राहिले. मार्च महिन्यामध्ये फक्त 2014 कोटी रुपयांचं त्यांनी बाईंग केलं, तर निफ्टी इंडेक्समध्ये तब्बल 6.30% रॅली आली. मित्रांनो, हा डेटा माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, कारण ह्या लोकांनी फक्त एक महिन्यामध्ये सेलिंग थांबवलं, अग्रेसिव्ह बाईंग अजूनपर्यंत केलं नाही, तर निफ्टीमध्ये 6% पुलबॅक आला. मित्रांनो, जर फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरनं 20 ते 25 हजार कोटी रुपयांचं जर बाईंग इंडियन इक्विटी मार्केटमध्ये सध्याच्या व्हॅल्युएशनला केलं तर मित्रांनो डेफिनेटली मार्केट कमीत कमी ऑल टाइम हायकडं काय करू शकतं, या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करू शकतं. मित्रांनो, मार्केटसाठी कुठल्या लेवल्स इम्पॉर्टंट आहेत, ॲज अ इन्व्हेस्टर म्हणून तुम्ही कुठल्या लेवलवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. चला आपण चार्टवर जाऊन हा सगळा डेटा काळजीपूर्वक बघूया. मित्रांनो, या ठिकाणी जर बघायचं झालं तर साधारणतः 24 मार्च पासून निफ्टी, बँक निफ्टी, सेन्सेक्स, त्याचबरोबर निफ्टी 500 या इंडेक्समध्ये तुम्हाला थोडीफार स्टेबिलिटी येताना दिसून येते. स्टेबिलिटी या अर्थानं म्हणतो की मार्केटमध्ये व्होलॅटिलिटी कमी झाली आहे, मार्केट एका ठिकाणी स्टेबल होताना तुम्हाला दिसून आलंय. मित्रांनो, ज्यावेळेला आपण मार्केटचा विचार करतो त्यावेळेला मार्केटसाठी एक खूप इम्पॉर्टंट लेवल होती. इव्हन WD गॅनच्या टेक्निकल इंडिकेटर्सनुसार आणि त्यांच्या फिलॉसॉफीनुसार देखील 3 जूनला इंडियाच्या मार्केटमध्ये जो लो तयार झाला होता हा खूप इम्पॉर्टंट होता आणि ह्या लोला फायनली इंडियाच्या ब्रॉडर मार्केटनं टेस्ट केला 3 मार्च रोजी. मित्रांनो, आता हा जो चार्ट आहे हा इंडियाचा चार्ट आहे. हा इंडियाचं फ्री फ्लोट मार्केटच्या 96% मार्केट कव्हर करतो. याचा अर्थ या इंडेक्स शिवाय तुम्हाला दुसरा कुठलाही इंडेक्स, कुठलाही डेटा मार्केटवरचा व्ह्यू बुलिश किंवा बेरिश ठेवण्यासाठी बघणं गरजेचं नाही. हा फक्त एक चार्ट बघून तुम्हाला तुमच्या मार्केटमधल्या ज्या इन्व्हेस्टमेंट आहेत, तुमचा जो म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ आहे, ETFच्या माध्यमातून तुम्ही मार्केटमध्ये जे अक्युमुलेशन करायचा प्रयत्न करत आहात त्यासाठी हा चार्ट तुम्हाला इथून पुढे काय करायचा आहे, रेफर करायचा आहे. मित्रांनो, भारताच्या इंडेक्सनं बॉटम बनवला आहे असं मी म्हणतोय सध्याला टेम्पररी. मे बी काही खराब सिनारिओ तयार झाला तर मे बी मार्केट परत एकदा या ठिकाणी या लेवलकडे येण्याचा प्रयत्न करू शकतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. पण मार्केट या लेवलच्या खाली जाईल आणि इथून खाली मार्केट डाऊनसाईड ओपन करेल असं सध्याच्या कंडिशनला वाटत नाहीये. मित्रांनो, मार्केटमध्ये टाइम वाईज आणि प्राइस वाईज करेक्शन खूप इम्पॉर्टंट होतं. मार्केटमध्ये जवळपास 6 महिन्यापेक्षा जास्तीचं करेक्शन आलं आणि या करेक्शनमध्ये हा जो इंडियाचा ब्रॉडर इंडेक्स आहे ऑल टाइम हाय पासून जर बघायला झाला तर तब्बल 20% करेक्ट झाला होता.
20% जास्तीचं जर करेक्शन झालं असतं, बिअर टेरिटरीजमध्ये एंटर केला असता. मित्रांनो, आता सध्याच्या कंडिशनला जर बघायचं झालं तर हा त्याच्या ऑल टाइम हाय पासून जवळपास 13% डाऊन आहे. मित्रांनो, ह्याचा अर्थ टेक्निकली जर बघायचं झालं, बुल टेरिटरीजमध्ये एंटर करतोय. ज्यावेळेला एखादा त्याच्या ऑल टाइम हाय पासून 15% डाऊन साईडला असतो, याचा अर्थ हा बुलसाठी एक कॉन्फिडन्स झोन असतो आणि सध्या याच टेरिटरीमध्ये आपल्याला ट्रेड करत असल्याला दिसून येतोय. इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं प्लॅन करत असतो त्यावेळेला फिबोनाची रिट्रेसमेंट खूप इम्पॉर्टंट असतं. ती 0.38%चं रिट्रेसमेंट जे आहे हे साधारणतः तुम्हाला या ठिकाणी असल्याला दिसून येतंय. मित्रांनो, या लेवलला जर बघत असाल तुम्ही तर हे रिट्रेसमेंट कंप्लीट झालंय आणि याच्या अगोदर जर मार्केटमध्ये ऑब्झर्व केलं तुम्ही प्रॉपर तर या ठिकाणी मार्केटमध्ये क्लिअरली एक रेंज बाउंड मार्केटचं फॉर्मेशन तयार झालं होतं आणि या लेवलवरून मार्केटमध्ये एक शार्प कट आला होता आणि आता मार्केट एक्झॅक्ट याच लेवलला टेस्ट करताना तुम्हाला दिसून येत आहे. मित्रांनो, या ठिकाणी मार्केट या पद्धतीचं प्राइस ऍक्शन येणाऱ्या दिवसात तयार करणं आपल्याला अपेक्षित आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हा जर चार्ट तुम्ही अजून एका पॉईंट ऑफ व्ह्यूनं जर काळजीपूर्वक बघितलं, मार्केटची सायकोलॉजी काय आहे, मार्केट त्याची सायकोलॉजी कसं चेंज करायला लागलं हे समजून घ्या. मित्रांनो, या ठिकाणी इनिशियल स्टेजला मार्केटमध्ये शार्प वीकली बेसिसवर प्रॉफिट बुकिंग आलं. त्यानंतर मार्केटमध्ये या ठिकाणी एक टेक्निकल पुलबॅक आला होता आणि हा पुलबॅक आल्यानंतर या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर क्लिअरली एका मोठ्या रेड कॅन्डलचं फॉर्मेशन झालं. परत 2 आठवडं मार्केट स्टेबल झालं. परत मार्केटमध्ये एका आठवड्यामध्ये शार्प कट आला. त्यानंतर परत मार्केट 4 आठवडं स्टेबल झालं. परत मार्केटमध्ये एक शार्प कट आला. परत मार्केट एक वीक स्टेबल झालं आणि परत मार्केटमध्ये एक शार्प कट आला. आणि हा कट आल्यानंतर या ठिकाणी मार्केटने एक बॉटम बनवण्याचं साईन क्लिअरली येताना दिसून आलंय. मित्रांनो, हा जो मार्केटनं बॉटम बनवायचा प्रयत्न केला आहे हा एक्झॅक्ट मित्रांनो मोदी गव्हर्नमेंट 3.0 जे आहे, थर्ड टर्म जे आहे मोदीची, या ठिकाणी मार्केटमध्ये पहिल्या दिवशी जो लो बनला होता एक्झॅक्ट त्याच दिवशी मित्रांनो मार्केटने या ठिकाणी लो बनवलाय. मित्रांनो, मी याला मोदी बॉटम असं म्हणतोय कारण या ठिकाणी मार्केट डेफिनेटली बॉटम बनवण्याचा प्रयत्न या FI साठी करण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. या ठिकाणी मित्रांनो ही जी कॅन्डल दिसते ना तुम्हाला, खूप स्ट्रॉंग आणि खूप इम्पॉर्टंट कॅन्डलचं फॉर्मेशन इंडियाच्या चार्टवरती झालंय. मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर परत एकदा या ठिकाणी एक रेड कॅन्डलचं फॉर्मेशन होत आहे. मित्रांनो, ही रेड कॅन्डल तुमच्यासाठी रेड अलर्ट आहे का? तर मित्रांनो, हा रेड अलर्ट नाहीये. हा जो डाऊन ट्रेंड सुरू आहे या ठिकाणी ज्या पद्धतीनं मार्केट डाऊन ट्रेंडला जात असताना मार्केटने 1-2 1-2 आठवड्यासाठी एक पॉज घेतला होता, मला वाटतं की या ठिकाणी मार्केट परत एकदा एक आठवड्यासाठी 2 आठवड्यासाठी पॉज घेऊ शकतं. त्यानंतर मार्केटमध्ये इकडे एक मोठी बुलिश कॅन्डल, इंडियाचा व्हाईट एलिफंट ऍक्टिव्ह होईल असं वाटतंय. मार्केट ऑल टाइम हायकडे जाण्याची जी जर्नी आहे ही फक्त आणि फक्त FIच्या जे सेलिंग आहे हे सेलिंग जर स्टॉप झालं तर डेफिनेटली होऊ शकते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण FI जसं सेलिंग थांबवतील तसं इंडियाचे रिटेल मार्केटमधले जे रिटेलर आहेत ते जबरदस्त ऍक्टिव्ह होणार आहेत, ते देखील मार्केटवर तुटून पडणार आहेत. आणि अशा कंडिशनला मार्केटमध्ये मित्रांनो खूप सारा पैसा खूप छोट्या इक्विटीला फॉलो करायचा प्रयत्न करेल, त्याला चेस करायचा प्रयत्न करेल. आणि जसं मार्केटमध्ये हे चेसिंग सुरू होईल तसं मार्केटमध्ये एक मोठी रॅली जी आहे ती तुम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये मार्केटमध्ये अपेक्षित आहे. मित्रांनो, ही मार्केटमध्ये जी रॅली येणं अपेक्षित आहे, मार्केट जे बॉटमच्या जवळ ट्रेड करताना तुम्हाला दिसून येत आहे, यामध्ये जर तुम्हाला लॉंग टर्मला इन्व्हेस्टमेंट करायचं असेल, तुम्हाला तुमचा एक जबरदस्त पोर्टफोलिओ क्रिएट करायचा असेल आणि ह्या मार्केटला बीट करायचं असेल, मित्रांनो हा जो चार्ट आहे ना हा इंडियाच्या 96% मार्केटला कव्हर करतो. मित्रांनो, प्रत्येक म्युच्युअल फंड, प्रत्येक फंड मॅनेजर ह्या इंडेक्सला बीट करायचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, तुम्ही जर या इंडेक्समध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट डिप्लॉय केली, यामध्ये तुम्ही म्युच्युअल फंडच्या माध्यमातून, ETFच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट केली तर डेफिनेटली तुमची खूप चांगली वेल्थ क्रिएट होऊ शकते. जवळपास 13, 14, 15% जास्तीचा म्युच्युअल फंड तुमचा ग्रो करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ डिझाईन करायचा असेल तर आत्ताच युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये जावा, डीमॅट अकाउंट ओपन करून घ्या. तुम्हाला देखील यासाठी पूर्ण प्लॅनिंग करून मार्गदर्शन केलं जाईल. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचा अनालिसिस आवडला असेल तर नक्की पहिल्यांदा आपल्या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायचा आहे. त्याचबरोबर अजून तुम्हाला कोणत्या विषयावरती, कोणत्या सेक्टरवरती व्हिडिओ अपेक्षित आहे, कोणत्या गोष्टी शिकायच्या आहेत, कमेंट्स करून सांगा. त्या गोष्टीवरती देखील आपण जबरदस्त व्हिडिओ येणाऱ्या दिवसात बनवणार आहे. धन्यवाद, thank you.